स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. शहरातल्या कटके गल्ली आणि शेळके मळ्यामध्ये पुराचं पाणी आलंय. त्यामुळं तिथली बारा कुटुंब स्थलांतरित करण्यात आली आहेत. तर महानगरपालिकेनं पंचेचाळीस जनावरांची छावणीत व्यवस्था केली आहे. तसंच गेल्या दोन दिवसांपासून पावसानं उघडीप जरी दिली असली तरी पंचगंगा नदीची पातळी संथ गतीनं वाढत आहे. कृष्णा नदीची पातळीही कमी होऊ लागली आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी मंदिरामध्ये पूर्णपणे पाणी आलंय. तर आजूबाजूच्या परिसरात असलेल्या मंदिरात नृसिंहवाडी भक्तनिवासमध्ये पाणी आलं आहे. त्यामुळं पूर परिस्थितीवर जिल्हा प्रशासन लक्ष ठेवून आहे. पण अजूनही मोठी पूर परिस्थिती शिरोळ तालुका आणि इचलकरंजी शहरामध्ये निर्माण झाली नाही. त्याचबरोबर महापालिकेच्या तर्फे वारंवार सूचना देण्यात येत आहेत. तर शेळके गल्लीमध्ये नागरिकांनी दरवाजामध्ये पाणी आलं, पण अजूनही नागरिक स्थलांतरित झाले नाहीत. पण पाणी संथ गतीनं वाढत असल्यामुळं पूरग्रस्त नागरिक घरात बसून आहेत. महानगरपालिका आणि आपत्ती व्यवस्थापन यांच्या वतीनं पूरग्रस्त नागरिकांची खाण्यापिण्याची तसंच जनावरांच्या चाऱ्याची सोय मोठ्या प्रमाणात केली आहे.
आज आपल्याकडं पंचगंगा नदीची पातळी जी आहे ती सदुसष्ट पॉईंट नऊ इंच एवढी आहे. आपली इशारा पातळी ही अडुसष्ट फुटाची आहे आणि धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. तथापि पाणी आता पसरायला लागलेलं आहे आपल्या रहिवासी भागामध्ये, त्यामुळे आम्ही काही कुटुंब स्थलांतरित करायला सुरुवात केलेली आहे. पैकी लक्ष्मीदड कटके गल्ली येथील दहा कुटुंब स्थलांतरित झालेले आहेत. त्यापैकी सात कुटुंब ही त्यांच्या नातेवाईकांकडे शिफ्ट झालेले आहेत आणि तीन कुटुंब ही आपल्या छावण्यांमध्ये शिफ्ट झालेले आहेत. तसेच आपल्याकडे जवळपास सत्तेचाळीस पशुधन हे आपल्या छावण्यांमध्ये शिफ्ट झालेलं आहे आणि त्यांची पर्यायी व्यवस्था सगळी करण्याची कारवाई आमच्या महापालिकेमार्फत सुरू आहे.
किती छावण्या तयार केल्या आहेत?
आम्ही टोटल चाळीस छावण्या ऍक्टिव्ह ठेवलेल्या आहेत. आता पहिली जी छावणी आपण सुरुवातीला ज्या वेळेला पाणी येतं त्यावेळेला जी केलेली असते ती म्हणजे आपलं घोरपडे नाट्यगृह. इथं आता पहिली छावणी सुरू केलेली आहे. जर गरज पडली तर पुढच्या सगळ्या छावण्या आम्ही ऍक्टिव्हेट केलेल्या आहेत. आमची सर्व यंत्रणा ही फील्डवर आहे, ऍक्टिव्ह आहे आणि नागरिकांनी घाबरून जाऊ नये, फक्त प्रशासनाने सांगितलेल्या सर्वच गोष्टींचा पालन करावं असं आम्ही आवाहन करतो. प्रशासन हे तुमच्यासोबतच आहे आणि आम्ही सर्व यंत्रणा सजग ठेवलेलीच आहे. फक्त नागरिकांनी आमच्या यंत्रणेला सहकार्य करावे ही विनंती.
गेल्या वर्षी नाट्यगृहामध्ये लहान मुलांना सिलेंडर वापरून दिला नव्हता, त्याला बोवाळ उठला होता. त्यामुळे त्यांना सिलेंडर वापरण्याची मुभा आहे का?
अ, अजून तरी आम्ही सिलेंडर वापरण्यासाठी मुभा देत नाहीये, मात्र त्यांच्या जेवणाची अगदी दूध, चहा वेळेवर देण्याची व्यवस्था आम्ही करत आहोत. कारण लहान मुलांना ज्या गोष्टी लागतात, दूध, बिस्किट्स वगैरे अशा व्यवस्था आम्ही अ, केलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्यांना सिलेंडर वापरण्यासाठी सध्या तरी आम्ही मुभा देत नाही आहोत. जर गरज वाटली तर आपण या बाबतीत नंतर निर्णय घेऊ.